दमानं दमानं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कडक ऊन पडलंय बघा आणि आज पाणी चालू केलंय, तर इकडे चालू आहे पाणी. आत्ताच लाईट गेली आणि चिमणी पण एक चालना झाली, तर चालू आहे चिमणी खोलायचं काम. काहीतरी अडकले एका चिमणीमध्ये, पाणी काही न झाले एका चिमणीनं. कडक ऊन पडले आहे, उन्हाळ्यासारखंच वाटायला लागले मला तर. ऊन तर लय पडले, ऊन लागायला लागले आणि पिकं सगळी सुकायला लागली ते, असं ऊन पडले. तुमच्याकडं आहे का पाऊस नक्की सांगा, असला तर आमच्याकडं पण पाठवून द्या. आमच्याकडं पाऊसच नाही, जवळजवळ 1.5 महिना झाला पाऊस नाही. पावसाची वाट बघून बघून सोयाबीनला पाणी चालू केलं आहे. आता केली पाण्याची सोय, आता बघू किती दिवस अजून भिजायला जाते, कारण पाण्याला पण प्रेशर नाही, पाणी लांबून यायचं आहे आणि त्यात लाईट गेली अजून, सारखीच लाईट चालली आहे. 10 एक अर्धा तास चालते आणि लाईट जाते. लाईटीचं कोड आहे. सोलरला केलं आहे आम्ही अप्लाय, पण सोलर काय आलेलं नाही आमचं. बरेच दिवस झालं, 3 महिने झालं सोलरला अप्लाय करून. कोण म्हणतं येतं आहे, कोण म्हणतं नाही. आणि लाईटचं कनेक्शन पण भेटा नाही आणि काहीच भेटा नाही. लय अवघड झालं आहे पिकाचं. एवढं पीक खर्च करून पेरलं आहे, पाण्या वाचून सगळं पीक वाया जायची वेळ आली आहे. कधी आमचं सोलर येईल असं वाटायला लागलं. सोलरला पैसे नसते भरलं तरी चाललं असतं, काय उपयोग नाही, कारण 3 महिने झालं पैसे भरून. हे बघा किती मस्त अशी कुत्र्याची पिल्ले आहेत, 4 पिल्ले आहेत, एकदम भारी गोंडस दिसायला लागले. हाय या, आमचं शेड असतं तर लगेच नेली असते, पण आमचं शेड कधी होतं काय माहिती. लाईट हाय का गेली बाबा? उगून आली असती मेथी.
टाकली का म्हणणार?
कांद्याचं बी लावलं त्यावेळेस आणली असते तर बी आणायचंच लक्षात नाही करून, आपापाशी लक्ष द्यायचं बी लक्षात नाही. मग आज म्हणलं आणावंच. लई उगवून आले कांदे. मंगळवारी कधी लावले? मंगळवारीच लावते. तिकडची लावलेली उगवले बघ, मस्त उगवली. तर आता निघालोय घरी बघा, 5:30 वाजले त्यांनी. हे बघा, जाता जाता पण कुत्र्याची पिल्ली आली ती वाटायला किती भारी दिसायला लागली ती. अजून एक कुठे गेलं, तीनच आहे ती. खरंच मी नेले असते आमच्या शेतात, पण आमच्याकडे शेड पण नाही अजून. नाहीतर त्यांना बसायला तर जागा पाहिजे की पाऊस जर आला तर कुठं बसणार बिचारी. हे बघा, मागं मागं यायला लागली ती. येऊ नका बाबा, जा जा जा, आम्ही घरी चालले आता. तर मी चालले घरी. आणि इकडं असा मोठा सगळं किंजाळवाडाच आहे. इथंच बसते असं मला तर वाटते. घाणेरी एकदम दाट दाट त्याच्यामध्ये बसते ते. बघा आलंय मागे, येऊ नको. पहिले आमच्या घरी पण कुत्र्याचं पिल्लू होतं, लई छान होतं. आम्ही गावाला चाललं तरी असं आमच्या मागं मागं पळायचं गाडीच्या. असं कुत्र्याचं पिल्लू मग असावं एखादं तरी, पण काय करणार आता, पळू शकत नाही.